टीबीपी न्यूज आवाज तुमचा साथ आमची हातातून मोबाईल घेतल्याच्या कारणावरून एका तरुणावर प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी करणाऱ्या वैभव उर्फ गोट्या तरंगे व त्याच्या इतर दोन साथीदारांवर पोलीस आयुक्तांनी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी आतापर्यंत नव्याण्णव संघटित गुन्हेगारी टोळ्यांवर मोक्का कायद्यान्वये कारवाई केली आहे या प्रकरणी वैभव उर्फ गोट्या राजाराम तरंगे वय वीस कंचन सागर अरुण सिन्हा व एकोणवीस यश लोणारी यांच्यावर आय पी सी तीनशे सात तीनशे चोवीस तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा व चौतीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट गुन्हा दाखल करून तरंगे व सिन्हा यांना अटक केली आहे याबाबत पंचवीस वर्षीय तरुणाने लोणी काळभर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे ही घटना पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास उरुळी कांचन येथील दत्तवाडी येथे घडली होती लोणी काळभर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णव चे कलम तीन ऑब्लिके तीन ऑब्लिक दोन तीन ऑब्लिक चार चा अंतर्भाव करण्याचा प्रस्ताव वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी परिमंडळ पोलीस उपायुक्त आर राजा पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांना सादर केला होता या अर्जाची छाननी करून अप्पर पोलीस आयुक्तांनी मोक्का गुन्ह्याचा अंतर्भाव करण्यास मान्यता दिली पुढील तपास हडपसर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राग करीत आहेत आपल्या भागातील महत्वाच्या